साथियो, आपण शाळेत असताना भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत या उदात्त भावनेने वागत होतो. मला असं म्हणायचं आहे की शाळेत असताना जी आपण प्रार्थना घ्यायचो, भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, माझ्या देशावर माझे प्रेम आहे, याच उदात्त भावनेने आपण आयुष्यभर जीवन जगलं पाहिजे. शरीरात रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत आणि शेवटच्या श्वासापर्यंत आपण या महान भावनेने, महान हेतूने, उद्देशाने आपण एकमेकांसोबत चांगला व्यवहार केला पाहिजेत असं मला वाटतं. तेव्हाच आपल्या देशाचा विकास होईल, देशवासियांचा विकास होईल, या देशामध्ये खऱ्या अर्थाने लोकशाही रुजेल. कारण आपल्या देशाचा संविधानाचा उद्देश आहे या देशाच्या नागरिकांना समान संधी, समान दर्जा, समान हक्क देणे, सर्वांना न्याय देणे, असा आपल्या संविधानाचा उद्देश आहे. संविधानाचा उद्देशच आहे समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्याय, स्त्री पुरुष समानता, संधीची समानता, दर्जाची समानता यावर आधारलेला समाज आणि राष्ट्र निर्माण करणे. आणि म्हणून आपण शाळे शाळेमध्ये असताना जी प्रार्थना घेत होतो, भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, याच उदात्त भावनेने, उदात्त हेतूने आपण आयुष्यभर सर्वांसोबत प्रेमाने वागलं पाहिजेत. <clears throat> कोणी कितीही भडकवण्याचा प्रयत्न केला, कोणी कितीही फूट पाडण्याचा प्रयत्न केला समाजामध्ये, तरी आपण आपसामध्ये प्रेमाने, मैत्रीने वागलं पाहिजे असं मला वाटतं. कारण संविधानाचा संविधानाचा उद्देश आहे भारतीय नागरिकांचं सायंटिफिक टेम्परामेंट वाढवणे, भारतीय नागरिकांना शिक्षित करणे, भारतीय नागरिकांना स्वावलंबी बनवणे, सर्वांना समान संधी, समान दर्जा, समान हक्क, संधीची समानता, दर्जाची समानता मिळवून देणे आणि या देशामध्ये न्याय, समता, बंधुता प्रस्थापित करणे. तर आपण सुद्धा संविधानाच्या महान उद्देशाच्या प्रती प्रतिबद्ध राहून उद्देशपूर्तीसाठी आयुष्यभर कार्य केलं पाहिजे. संविधानाने आपल्याला कोणते अधिकार दिलेत, कोणते कर्तव्य दिले, कोणत्या जबाबदारी जबाबदाऱ्या दिल्या, त्याचा पण आपण अभ्यास केला पाहिजे आणि संविधानाच्या उद्देशाच्या पूर्तीसाठी आपण कार्य केलं पाहिजे. संविधानाचा उद्देश आहे समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्याय, स्त्री पुरुष समानता, संधीची समानता, दर्जाची समानता यावर आधारलेला समाज आणि राष्ट्र निर्माण करणे. अर्थात प्रजासत्ताक, गणराज्य, धर्मनिरपेक्ष <clears throat> प्रजासत्ताक गणराज्य घडवण्याचा आणि त्याच्या सर्व नागरिकास समान संधी, समान दर्जा, समान हक्क मिळवून देण्याचा, संधीची समानता, दर्जाची समानता, उपासनेची समानता, उपासनेचा अधिकार, स्वातंत्र्य या सर्वांची या संविधानाने गॅरंटी घेतलेली आहे, गॅरंटी दिलेली आहे. आपण आपल्या संविधानाचं <clears throat> पालन केलं पाहिजे. आपली जबाबदारी काय आहे, आपली ड्युटी काय आहे, आपले कर्तव्य काय आहे, आपल्याला कोणते फंडामेंटल राईट आहेत याचा आपण अभ्यास केला पाहिजे. आपसामध्ये भांडू नका. आर्टिकल चौदा पंधरा सांगतं समतेसाठी सांग लोकांना सांगतं की सम <clears throat> समता प्रस्थापित झाली पाहिजे. चौदा आर्टिकल चौदा समानतेचा अधिकार आहे. आर्टिकल पंधरा भेदभाव करता येत नाही. जात, धर्म, भाषा, प्रांत, लिंग यावर आधारित तुम्हाला भेदभाव करता येत नाही. आणि म्हणूनच आपण <clears throat> शाळेमध्ये असताना जी प्रार्थना घ्यायचो, भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, माझ्या देशावर माझे प्रेम आहे, या उदात्त भावनेने आपण आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत एकमेकांसोबत चांगला प्रामाणिक व्यवहार केला पाहिजे असं मला वाटतं. तेव्हाच आपण खऱ्या खऱ्या अर्थाने भारतीय नागरिक ठरू.